बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री दिनकर कमळकर सर लिखित कथा भोपळ्याच्या घाऱ्या. एकोणीसशे ऐंशी सालची गोष्ट. त्यावेळी गारगोटी येथे डी एड कॉलेजमध्ये शिकत होतो. एकशे तीस रुपये भरून कॉलेजमध्ये प्रवेश निश्चित केला होता. सुरुवातीला थोडे दिवस आमच्या आजोळी दारवडहून येऊन कॉलेज केलं होतं. त्यानंतर मौनी विद्यापीठाच्या वसतिगृहात राहत होतो. खोलीमध्ये स्टोव्हवर भात व आमटीचे जेवण करून खात होतो. तिथूनच कॉलेजला जात होतो. परंतु त्या भात आमटी खाण्यामध्ये आम्हा सर्व मित्रमंडळींना खूप आनंद वाटत होता. कोणाकडे तरी चांगली आमटी मिळते काय पाहून भाताचे ताट घेऊन अनेकांची खोली धुंडाळत होतो. त्यामध्ये खूपच गंमत वाटत होती. अनेकांची वेगवेगळ्या चवीची आमटी खायला मिळत होती. आमच्यापैकी काही वर्गमित्रमंडळी गावांकडून जाऊन आली की त्यांनी आणलेली शिदोरी सोडून तुकडा तुकडा वाटून खात होतो. मोठी सुट्टी दिवाळीची असल्यामुळे गावी आलो होतो. सुट्टी संपवून गारगोटला जाणार होतो. गारगोटला जाण्यास एक दिवस शिल्लक राहिलेला होता. तेव्हा आईनं विचारले, तुला काय काय पाहिजे बघ, रव्याचं लाडू, करंज्या, चिवडा आहे. मी म्हणालो, आई आता हा दिवाळीचा फराळ खाऊन कंटाळा आला आहे आणि बाकीची मित्रमंडळी फराळ घेऊन येतीलच. मग तुला अजून काय पाहिजे? आईने विचारलं. मी म्हणालो, आई मला भोपळ्याच्या घाऱ्या करून दे, मला तू केलेल्या घाऱ्या खूपच आवडतात. आई म्हणाली, आता आयत्या वेळी घाऱ्या करण्यासाठी भोपळा कुठून आणायचा र? घरात होते ते भोपळे म्हैस वेल्यावर म्हशीला शिजवून घातले. थोडा वेळ शांतता पसरली होती. नंतर आई बाबांना म्हणाली, अहो गावात कोणाकडे भोपळा मिळतोय का बघा. बाबा ताबडतोब गावात गेले होते. गावातील बऱ्याच घरी जाऊन भोपळा आहे का चौकशी केली होती त्यांनी, परंतु गावात त्यांना भोपळा मिळाला नाही. म्हणून त्यांनी गावाबाहेर असल्या परबकरवाडीत जाऊन अनेकांच्या घरी चौकशी केली. तिथेही त्यांना भोपळा मिळाला नाही. शेवटी तिथून मेंगाणेवाडीत गेले. तिथे अनेक घरे पाहिली. शेवटी जी जी मेंगाणेंच्या घरी भोपळा मिळाला होता. जीजींच्या मातोश्रींनी माझ घरातून भोपळा आणून दिला व म्हणाल्या, अरे बाबा हा भोपळा घेऊन जा, तुझ्या मुलाला पाहिजे तितक्या घाऱ्या करून दे. बाबा म्हणाले, काय द्यायचं ह्या भोपळ्याचं?
मातोश्री म्हणाल्या, भाताच्या सुगीला चार पायली भात घाल. बाबा म्हणाले, बस इतकंच? मातोश्री म्हणाल्या, अरे लेकरासाठी घेऊन जा, भोपळ्याचं काय पैसे देतात होय, तसाच घेऊन जा. भोपळा खूपच मोठा होता. बाबांनी तो आपल्या डोक्यावरील फेट्यावर ठेवला. त्यानंतर ते हातात काठी घेऊन चालू लागले होते. त्यांच्या हातात नेहमी काठी असायची. वाटेत एखादं कुत्रं आडवं आलं तर काठीचा उपयोग होत होता. आमच्या शेतात बऱ्याच वेळा साप असत. त्यावेळी साप समोर आला तर संरक्षणार्थ काठीचा उपयोग होत होता. उन्हामध्ये खूपच अंतरावरून भोपळा घेऊन घरी आले होते ते. खूप घामाघूम होऊन गेले होते. भोपळा पाहून आईला खूपच आनंद झाला होता. ताबडतोब भोपळा फोडून त्यातील बिया काढून एका ताटात घालून उन्हात वाळत ठेवल्या होत्या. वाळल्यानंतर त्या फोडून खाता येतील. भोपळ्याचे तुकडे करून खिसून लगेच शिजवायला टाकला होता. गूळ व वेलची पावडर टाकली होती. छानपैकी घाऱ्या तयार केल्या होत्या. बाळा, घाऱ्या कशा झाल्या बघ की, आई म्हणाली. त्यातील एक घारी खाऊन पाहिली व आईला म्हणालो, खूपच चवदार झाले आहेत बघा, आमच्या आईच्या हातच्या घाऱ्या म्हणजे लाजवाब. कोणाच्याही आईने बनवलेले पदार्थ खरोखरच खूपच चांगले असतात. मुलासाठी बनवलेल्या पदार्थांना कोणत्याही हॉटेलमध्ये तशी चव नसते. म्हणून म्हणतात, आईचं वांग जगाला सांग. आई ही आईच असते. आपल्या लेकराला जीवाचं रान करून सांभाळणारी ती फक्त आईच असते. संध्याकाळी आईने माझ्या पिशव्या भरून ठेवल्या होत्या. त्यामध्ये शेंगदाण्याची चटणी, तिळकुटाची चटणी, डांगराचे पीठ वगैरे वगैरे बरंच काही नाही म्हटलं तर एक महिनाभर पुरेल इतकं साहित्य. तांदूळ, पिठलं, भाजी, भाकरी, धुतलेली कपडं घालून तिनं पिशव्या भरून ठेवल्या होत्या. आमच्या गावातून एसटीची सोय नसल्यामुळे वेदगंगा नदीतील नावेतून पलीकडे निपाणी मुरगुड रोडवर मळगे पाटीला जावं लागत होतं. नदीपर्यंत वडिलांनी पिशव्या घेऊन पोचवल्या होत्या. बागडी काका व दामू तात्या यांनी सर्व साहित्य नावेत ठेवलं व पलीकडे गेलो होतो. दामू तात्या म्हणाले, अरे पोरा, निपाणीला चाललो आहे, मळगे पाटीपर्यंत एक पिशवी घेतो. काकांनी मळगे पाटीपर्यंत पिशवी घेऊन माझ्यावर उपकारच केले होते, कारण तिन्ही पिशव्या बरोबर घेऊन चाललो असतो तर मला खूप त्रास झाला असता. घरात माणसं होती, पण त्यांची कामं ठरलेली होती, त्यामुळे मला कोणीही मदत करू शकले नव्हते.
आई बाबा मात्र धडपडत होते, परंतु घरी भावाची लहान मुलं असल्यामुळे त्यांना सोडून येऊ शकत नव्हते. इतक्यात पाच मिनिटात निपाणी गारगोटी एसटी आली होती. हात वर करताच एसटी थांबली. दामू काकांनी पिशव्या गाडीत ठेवल्या. काकांचे आभार मानले. देवासारखा दामू काका माझ्या मदतीला धावून आला होता. कंडक्टरने बेल वाजवली व म्हणाला, अहो पिशव्या ठेवा इथं व तिकीट घेऊन पुढे बसा. गारगोटीपर्यंतचे तिकीट घेऊन हातात एक पिशवी घेऊन पुढे गेलो होतो. पाठीमागे दोन पिशव्या ठेवल्या होत्या. गाडी मुरगुड, मुधाल, तिट्टा, कूर, मडिलगे अशी धावत सुटली होती. विचारांची शृंखला वाढत होती. माझ्या आईबाबांची धडपड पाहत होतो. अनेक आर्थिक अडचणीला तोंड देत देत त्यांच्या जीवनाचा प्रवास सुरू होता. घरातील सर्वांना सुखी कसं ठेवता येईल हे ते पाहत होते. घरातील छोट्या नातवंडावर आईबाबांचं खूप प्रेम होतं. आई म्हणाली, येताना पोरांना काहीतरी चांगलं खायला घेऊन ये रे बाळा. आईने लोणी व अंडी विकून जमा केलेले पैसे माझ्या खर्चासाठी दिले होते. दुधाच्या डेअरीचे बिल घर खर्चासाठी वापरत होते. प्रत्येक महिन्यातून एका रविवारी गावाकडे येत होतो. येताना छोट्यांना फळे, चॉकलेट्स, बेकरी प्रॉडक्ट्स घेऊन येत होतो. शनिवारी सायंकाळी पाच वाजता घरी येत होतो हे त्यांना माहीत होतं व लहान मुलं माझ्या आतुरतेनं वाट पाहत असायची. अस्वल्यांच्या गिरणीपर्यंत येऊन वाट पाहत असत ती. मी दिसलो की आनंदाने उड्या मारत पिशवी मी घेतो मी घेतो म्हणून पिशवी घेण्यासाठी माझ्याकडे धावत येत होते. त्यांचा उत्साह व माझ्यावर असलेलं प्रेम आजही मला चांगलं आठवतं. घरात लहान मुलं असल्यामुळं घर कसं भरलेलं होतं. आई बाबा म्हणायचे, नातवंडामुळे आमचं घर गोकुळ झालं. अशा घरातील अनेक गोष्टी आठवत आठवत गाडी खानापूरला थांबली होती. तिथे काही माणसं उतरली. पुढे गारगोटी स्टेशन आलं होतं. पुढे बसल्यामुळे उतरण्यासाठी थोडा वेळ लागला होता. एक पिशवी माझ्याबरोबर होती, दुसरी पिशवी पण पाठीमागे दिसत होती. परंतु आईनं दिलेल्या घाऱ्याची पिशवी मात्र मिळाली नाही. जोरात ओरडलो, अहो अहो माझी पिशवी कोणी घेतली आहे का हो? पण कोणीही प्रतिसाद दिला नाही. कंडक्टर म्हणाले, अहो स्वतःची पिशवी सांभाळता येत नाही तुम्हाला, आता मी काय करू? कोणी घेतली मला काहीही माहीत नाही. निराश होऊन खाली उतरलो. डोळ्यात पाणी आलं होतं. माझ्या आई बाबांनी एवढ्या मेहनतीने तयार करून दिलेल्या घाऱ्या कोणीतरी नेल्या होत्या. स्टेशनपासून हळूहळू वसतिगृहातील खोलीमध्ये पोहोचलो होतो. नेहमीप्रमाणे सगळे मित्र जमले होते. पिशव्या सोडून पाहिल्या, त्यांना खाद्यपदार्थ काहीच मिळाले नाहीत.
नांदवडेकर, एसने, इंगवले दादा व सर्वजण म्हणाले, अरे काय नाही आणलंस? इतक्यात शिवाजीराव नांदवडेकर म्हणाले, ते पहा, त्याचा चेहरा पडलाय, काय झाले ते तरी पहा. सगळ्यांनी एकच गलका केला व म्हणाले, काय काय झालं सांग. गावाकडून आणलेल्या घाऱ्यांची पिशवी कशी हरवली हे सर्वांना सांगितलं. काहींनी माझी समजूत काढली. सायंकाळ झाली होती. अंधार पडला होता. स्टोव्ह पेटवला व भात शिजत घातला होता. मित्राने आमटी आणून दिली होती. आमटी भात खाऊन विचार करत करत झोपी गेलो होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी एक पन्नाशी ओलांडलेले गृहस्थ माझं नाव विचारत विचारत आमच्या वसतिगृहात आले होते. त्यांच्याबरोबर माझी घाऱ्यांचा डबा असलेली पिशवी होती. तो माणूस तडक माझ्या खोलीत आला व म्हणाला, बाळा, ही तुझी पिशवी घे. मला आश्चर्याचा धक्का बसला होता. म्हणालो, अहो, ही पिशवी तुम्हाला कशी सापडली? तो गृहस्थ म्हणाला, बाळा, माझ्या काहीही लक्षात आलं नाही. विचाराच्या तंद्रीत तुझी पिशवी घेऊन खाली उतरलो. इतक्यात एसटी गेली. पाहतो तर ही पिशवी माझ्याकडे होती. माझा पत्ता तुम्हाला कसा मिळाला? मी म्हणालो. ते म्हणाले, पिशवी उघडून बघितली. डबा व एक टाचन वही होती. वहीवर तुझं व कॉलेजचं नाव लिहिलं होतं, म्हणून कॉलेजवर आलो. तेव्हा शिपायानं मला वसतिगृहात जायला सांगितलं, म्हणून तुला शोधत शोधत इथवर आलो. पिशवी व डबा पाहून मला खूप खूप आनंद झाला होता. मी म्हणालो, काका, तुमचा खूप आभारी आहे. आपण मला शोधत इथपर्यंत आलात. काकांना बसायला सांगितलं. उन्हातून आल्यामुळे खूप घाम आला होता त्यांना. ते म्हणाले, बाळ, मला जरा पाणी देशील का? तुला सर्व काही सांगतो. त्यांना पेलाभर पाणी दिलं. पाणी प्याले व काका म्हणाले, अरे बाळा, मी पण दोन मुलांचा बाप आहे. माझी दोन्ही मुलं कोल्हापूरला कॉलेज शिक्षण घेत आहेत. आणि आणि एक लक्षात ठेव, ही गोष्ट फक्त बापच करू शकतो. बापच कष्ट करून मुलांना शिक्षण देतो. त्याच्या परिस्थितीनुसार मुलांना खर्च करत असतो तो तो बापच असतो. काकांना नमस्कार केला व काका निघून गेले. खूप विचार करीत होतो. आई वडिलांनी अत्यंत प्रेमाने दिलेली गोष्ट किती महत्त्वाची असते हे लक्षात आलं.
आजकाल बरीच मुले बाहेर राहणारे असतात. ती मुलं इतक्या वर्षाचे अनुभव असल्या आईवडिलांचे विचार ऐकून घेत नाहीत. स्वतःच्याच विश्वात गुरफटलेली असतात. त्यांना जीवनात उभे करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्यांचा तर ते विचारच करीत नाहीत. पाच मिनिटे खर्च करून फोन करीत नाहीत. क्षेम कुशल विचारत नाहीत याची खंत वाटते. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.